हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर त्यांना जाऊन 2 दिवस झालं आणि ब्लॉग माझा पेंडिंग राहिला तो राहिला, कारण इच्छाच झाली नाही.
शेटची दुसरी बॉटल होती ना?
<laughs> ही एक बॅग, आम्हाला बॅगा पुरण नाही. त्यांना म्हटलं ती बॅग घेऊन जावा तर म्हणतात नाही, ट्रॅव्हलिंगमध्ये तुटफूट होते, अशाच बॅगा ठीक आहेत. ती बॅग तर माझ्या लग्नातली, ती तर पूर्ण खराब झाली, पण ते काय ती बॅग सोडायला तयार नाहीत. अजून ही एक बॅग आहे, ती पॅक करायची आहे. आणि ती छोटी सॅक न्यायची होती ती
ती न्यू आहे.
नाही की तुम्हाला खायला वगैरे ठेवायला आपली बरं पडेल. सामान अजून पॅकिंगचं बाकी आहे. ही एक बॅग झाली आहे, ही एक बॅग झाली. सगळ्या घरात आमचा पसारा झाला आहे. हे आवरायलाच आता मला आजचा दिवस जाईल.
तर का महिना जातोय तुला.
तरी बरंच आवरलंय ह्यांनी. श्री काय आज पप्पांनाच त्याच्या सोडवणं सारखं मागं पळतोय.
तुला
त्यात टाका ना एवढं खोलण्यापेक्षा.
कुठल्या?
त्या बारा त्या सॅकमध्ये.
होय का? तर ठीक आहे, चालतं तुझं स्टँडर्ड पण.
काय बोलतो? पप्पाला बाय बाय कर, टाटा कर.
बाय बाय पिलू, bye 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 bye.
Bye bye कर श्री, बाय बाय कर की. हे बॅगा टाकायला चाललेल्या आहेत. ही बॅग नंतर मग आत्ता किती 11:30 वाजलेत, 1 वाजता जायचंय. मग हे सोबत जाताना घेऊन जाते. लगेच येणार ना? अरे ये वीडियो में देखो कैसे आ रहा है. अरे यार, चला आता श्रीला आंघोळ घालते, म्हणजे माझे कामं झाले, बाकी आहेत ते मग आवरेन हळूहळू. त्यानंतर श्रीला झोपवलं आणि हे सुद्धा गेले होते. मग म्हटलं पटकन भाजी वगैरे करून घ्यावी, कारण त्यानंतर श्री उठल्यानंतर ह्या गोष्टी मला होत नाहीत आणि हे रिटर्न सगळं आवरून कधी येतील, त्याच्यामुळे मग म्हटलं आपलं झोपलं तर आवरून घ्यावं, त्याला आंघोळ एकदम निवांत घालावी. नंतर मग माझं एवढं आवरलं की मी आंघोळ पण घातली, चपात्या करून घेतल्या, त्यासोबत जिरा राईसही केला. इकडे त्यांचा टिफिन पॅक केला, म्हणजे यामध्ये चपात्या रोल करून ठेवलेल्या आहेत. त्यासोबत म्हटलं आता जेवण करून घ्यावं. राहिलेली बॅग पॅकिंग चाललेली आहे आणि श्रीनी एवढा त्रास दिलाय ना. अयो. पप्पा फटके देतील. मार खायचा आहे का जाता जाता?
बाहेरच येणार आहे, कपड्यांची वाट लागेल सगळ्या.
बसमध्ये बसल्यावरती बाहेर काढून ठेवा ना. अजून एक बॉटल हो.
टाकली
टाटा.
झोपेला
बघा ना,
नको नको, थोडंसं चार.
तुला देऊ वय. डोळ्यात पडलं.
मी
हा क्षण ना एवढा नकोसा असतो ना, जो फील करतो ना त्याला समजतं. फौजींकडे तुम्ही बघू शकता त्यांचे डोळे कसे झालेत. दोघांच्याही डोळ्यात अश्रू होते, ते फक्त श्रीसाठी. म्हणजे एवढ्या लहान वयात म्हणजे असं वाटतं आपल्या मुलांसोबत टाईम स्पेंड करावा, हे करावं ते करावं, पण एवढे एवढे दिवस बाहेर ड्युटी करायला लागते. असो, काय करणार. पप्पाला बाय कर.
पैसे ठेवू खाटावर, पैसे ठेवू नको पोऱ्या.
आम्हाला घेऊन जा म्हणा. नाही घेऊन जाणार तुला? नाही जायचं पप्पासोबत? नाही जायचं. मग मामासोबत राहायचं. मग कुठं जायचंय तुला? पांगरीला जायचंय का? जायचंय का? नाही अजून, थांबा थोडं. थांबा. ए रडू नको प्राजक्ता, हसत पाठवायचं का, रडू नको. पप्पाला म्हणा लवकर या,
जय बजरंगबली.
माझ्या बर्थडेला या म्हण.
चल वर. नाही.
त्याचं खाणं पिणं राहिलंय अजून. एवढा का तुम्ही नटून चाललाय?
कोण?
मी मग एवढं नटून चालल्यात. माझ्या पप्पाकडं
चल बरोबर येतो. बाय बाय कर.
लवकर म्हणा, आम्ही वाट बघतो, बर्थडेला या.
Bye bye Shreyu.
Bye bye.
तर फायनली गेले. 3 महिने कसे सोबत गेले समजलंच नाही. आता पुन्हा 3 महिने वाट बघायला लागणार. प्रत्येक प्रोग्राम आम्हाला सोबत भेटला, पण श्रीचा बड्डे खूप मुश्किल आहे सोबत भेटणं, कारण श्रीचा बड्डे बरोबर व दिवाळीत येतोय आणि मेन दिवाळीत तर काही सुट्टी भेटणार नाही आणि सोडणार पण नाही. पण काय माहिती ह्या पुढच्या गोष्टी आहेत. आता मी काहीच नाही करणार, आता मी झोपणार आहे श्रीला घेऊन. तू नाही झोपणार? पप्पा गेले आपले ड्युटीला. तुला करमणार? ह्याला कोण रडत असलं का नाही ह्याला लय हसायला येतं. टाटा बास टाटा. बाकी काय म्हणजे असं प्रत्येक गोष्टी छोट्या छोट्या गोष्टी जी आधाराची सवय लागलेली असते ना, म्हणजे कुठल्या पण ह्याच्यात त्याच्यात, म्हणजे श्रीला घेणार आणि त्यानंतर मग माझं काम लय इझिली व्हायचं, पटपट व्हायचं. असो, आता मी झोपते आणि त्यानंतर मग पुढचं पुढं बघूयात.